काळ वेगानं बदलतोय, अशावेळी तरुण अभियंत्यांनी नव्या तंत्रज्ञानाचा अंगीकार करून आव्हानं स्वीकारावीत. त्यातूनच नवीन संधी निर्माण होऊन समाज आणि राष्ट्राच्या प्रगतीला हातभार लागेल, असं प्रतिपादन राज्याचे अपर मुख्य सचिव विकास खारगे यांनी केलं. सब ऑर्डिनेट इंजिनियर असोसिएशनच्या वतीनं झालेल्या अभियंता दिन कार्यक्रमात ते बोलत होते.
महावितरण महापारेषणच्या सबऑर्डिनेट इंजिनियर असोसिएशन आणि इंजिनियर्स फाउंडेशन चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं सोमवारी अभियंता दिन साजरा झाला. या कार्यक्रमाला राज्याचे अप्पर मुख्य सचिव विकास खारगे, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांची प्रमुख उपस्थिती होती. अध्यक्षस्थानी भांडूप इथले मुख्य अभियंता संजय पाटील होते. अभियंता रत्नाकर मोहिते यांनी प्रास्ताविकात सबऑर्डिनेट इंजिनियर्स असोसिएशनच्या स्थापनेपासून सुरू असलेल्या कार्याचा आढावा घेतला. उद्याचे अभियंते आव्हानं आणि संधी या विषयावर विकास खारगे यांनी मार्गदर्शन केलं. आव्हानांचा सामना करून संधी निर्माण करणारे अभियंतेच नव्या भारताच्या प्रगतीला गती देतील, असा विश्वास विकास खारगे यांनी व्यक्त केला. अभियंता हा विकासाचा पाया भक्कम करणारा घटक आहे. पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यात अभियंत्यांची भूमिका महत्त्वाची आहे, असं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सांगितलं. विद्युत वितरण व्यवस्थेत अभियंत्यांचं योगदान अधोरेखित करताना शाश्वत ऊर्जा निर्मिती आणि कार्यक्षम व्यवस्थापन यासाठी सर्वांनी एकत्रितपणे कार्य करण्याची गरज असल्याचं मुख्य अभियंता संजय पाटील यांनी सांगितलं. यावेळी Kolhapur परिमंडळाचे मुख्य अभियंता स्वप्नील काटकर, अधीक्षक अभियंता गणपतराव लटपटे, विनायक पाटील, प्रसाद दिवाण, नागेश बसरकट्टी, अभयकुमार साळुंखे यांच्यासह वीज वितरण महापारेषणचे अभियंता उपस्थित होते.